मैत्रिणींनो, कुर्ती हा असा पेहराव आहे जो कधीच ऑफ ट्रेंड होणार नाही, ऑफ फॅशन होणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा काही कुर्तीज आहेत ज्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असल्याच पाहिजेत, ज्या कुठल्याही प्रकारचं फंक्शन असेल, अगदी फॉर्मल, इन्फॉर्मल किंवा कुठलाही फेस्टिव्ह तुमच्याकडे प्रोग्राम असेल, सगळीमध्ये अगदी उठून दिसणार आहेत, एकदम सेलिब्रिटी स्टाईल. त्या कुठल्या कुर्तीज आहेत याचाच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर वन, अनारकली कुर्ती. ही कुर्ती एकदम सदाबहार अशी कुर्ती आहे जी मीही घातली आहे. आलिया भट असू दे किंवा सारा अली खान, अगदी सेलिब्रिटी हे एअरपोर्ट किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी कॉटनची अनारकली प्रेफर करतात किंवा अगदी मोठमोठ्या फंक्शनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या मटेरियलची अनारकली आपण बघतो जी कमरेपासून घेरदार असते. फ्लोअर लेंथ पर्यंत जर अनारकली असेल, म्हणजे पायापर्यंत असेल तर दुपट्टा न घेतला तरी चालणार आहे. मोजरी किंवा इयरिंग्स जर तुम्ही मोठे घातले तर एकदम तुमचा लुक रॉयल दिसणार आहे, जो तुम्ही नक्की ट्राय करा. Number two, straight cut long kurti. आता ही कुर्ती मला वाटत नाही कोणाकडे नसेल, सगळ्यांकडे असते, कारण फॉर्मल असू दे किंवा रॉयल लुक, सगळ्यासाठी ही स्ट्रेट कुर्ती सर्वोत्तम आहे. वेगवेगळ्या मटेरियलमध्ये अवेलेबल आहे. करीना कपूरला अनेकदा आपण ही कुर्ती घालताना बघतो, जी कॉटनमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लग्नाच्या ड्रेस आउटफिटमध्ये सुद्धा ती ती घालते. अगदी सुबक तुमचा बांधा तुम्हाला दाखवायचा असेल तर ही कुर्ती एकदम बेस्ट आहे. याला तुम्ही पॅन्ट किंवा प्लाझो बरोबर पेरअप केलं तर एकदम बेस्ट आहे. ऑफिस आणि फॉर्मल मीटिंगसाठी जर तुम्ही कॉटनच्या अशा प्रकारच्या कुर्तीज घातल्या तरी तुमचा पॉवर लुक दिसणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची एक कुर्ती कॉटनमध्ये आणि एक कुर्ती अशी कुठल्या तरी छान फेस्टिव्ह मटेरियलमध्ये तुमच्याकडे असलीच पाहिजे. Number three, Naira cut kurti. सध्या ही कुर्ती जी आहे ना ती इतकी ट्रेंडी आहे की काय विचारू नका, कारण टी व्ही सेलिब्रिटी असू देत, अगदी सिनेमात काम करणारे लोक किंवा इन्फ्लुएन्सर सुद्धा ही स्टाईल पेरअप करताना दिसतात. यात कमरेच्या भागापासून दोन्ही बाजूंना हाय स्लिट अर्थात तो असा कट असतो, ज्यामुळे एकदम आधुनिक लुक तुमचं येतं. ही कुर्ती लेगिन्सऐवजी जर तुम्ही मॅचिंग प्लाझो किंवा अगदी स्ट्रेट पॅन्ट जे आजकाल मार्केटमध्ये आहेत त्याच्याबरोबर पेरअप केली तर एकदम बेस्ट दिसणार आहात. वेगवेगळ्या मटेरियलमध्ये या सध्या अवेलेबल आहेत. नंबर फोर, अंगरखा कुर्ती. पारंपरिक आणि क्लासिक लुक हवा असेल तर अंगरखा कुर्ती एकदमच बेस्ट आहे. तर या कुर्तीचा एक भाग हा दुसऱ्या भागावरती ओव्हरलॅप होतो आणि बाजूला दोरीनं बांधण्यासाठी सुद्धा एक अशा नॉट्स असतात ज्या तुम्ही खूप छान पेरअप करू शकता. ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा थोडी हेवी ज्वेलरी यावर खूप सुंदर दिसते. जयपुरी प्रिंटमधले हे अंगरखा कुर्ती सेलिब्रिटींची पहिली पसंती मानली जाते. त्यामुळे सेलिब्रिटी लुकसाठी ही एक कुर्ती तुमच्याकडे असलीच पाहिजे, जी तुम्ही लग्न, संगीत किंवा अगदी कॉटन असेल तर फॉर्मल इव्हेंट्समध्ये सुद्धा घालू शकता. Number five, shirt style kurti. जर तुम्हाला इंडो वेस्टर्न लुक आवडत असेल तर शर्ट स्टाईल कुर्ती ही तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. ही कुर्ती दिसायला शर्ट सारखी असली तरी तिला कॉलर आहे, समोर बटन असतात, पण कुर्ती एवढी ती थोडीशी लॉंग असते. ही कुर्ती तुम्ही जीन्सवर किंवा अगदी सिगरेट पॅन्ट ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर पेरअप करू शकता. प्रवासासाठी अतिशय कम्फर्टेबल.
आणि स्टायलिश असा हा पर्याय मानला जातो, त्यामुळे हा तुमच्याकडे असला पाहिजे. सहावा प्रकार जो आहे तो म्हणजे सगळ्यांचा फेवरेट चिकनकारी कुर्ती. लखनवी चिकनकारी कुर्तीशिवाय सेलिब्रिटी वॉलड्रॉप हा पूर्ण होत नाही. जान्हवी कपूर, कियारा अडवाणी असे अनेक सेलिब्रिटीज पेस्टल कलर्सच्या चिकनकारी कुर्तीज पेरअप करतात, ज्या कॉटनमध्ये किंवा अगदी सिल्कमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारे अवेलेबल आहेत. नाजूक एम्ब्रॉयडरी केलेली जी काही भरलेली अशी कुर्ती आहे त्याच्याने एक रिच लुक येतं. पांढऱ्या रंगाच्या प्लाझो किंवा चिकनकारी पॅन्ट बरोबर तुम्ही ही कुर्ती पेरअप केली विथ ऑक्सिडाइज ज्वेलरी तर तुम्ही एकदम परफेक्ट आणि गुड टू गो आहात कुठल्याही इव्हेंटला. त्यामुळे तुम्हाला जर एलिगंट प्लस थोडासा हेवी लुक हवा असेल तर ही कुर्ती तुमच्याकडे असायलाच पाहिजे. यामध्ये अगदी फेस्टिव्ह लुकसाठी सुद्धा हेवी वर्कच्या कुर्तीज अवेलेबल आहेत, सो या तुमच्याकडे असल्या पाहिजे. Last but not the least, high low kurti. आता हाय लो कुर्ती हा शब्द वापरला की आपण थोडंसं कन्फ्यूज होतो, पण ज्यांना थोडंसं हटके आणि फॅशनेबल लुक हवा असेल त्यांच्यासाठी हाय लो कुर्ती हा एक सर्वोत्तम असा पर्याय आहे. ही कुर्ती समोरून थोडीशी शॉर्ट आखूड असते आणि पाठीमागून ला लांब असते. सो ही कुर्ती तुम्ही जीन्स बरोबर किंवा लेगिन्स बरोबर पेरअप करू शकता. ही दिसायला खूप मॉडर्न आणि सेलिब्रिटीसारखी वाटत असते, त्यामुळे जर तुम्हाला थोडासा युनिक, हटके आणि सेलिब्रिटी लुक हवा असेल तर ही सुद्धा कुर्ती तुमच्याकडे असलीच पाहिजे. बरं, या ज्या सात कुर्तीज मी तुम्हाला सांगितल्या आहेत या फंक्शन कुठलंही असेल, मग अगदी फॉर्मल असेल किंवा अगदी तुम्हाला कुठल्या तरी फंक्शनला जायचं आहे जिथे तुम्हाला एकदम एलिगंट दिसायचं आहे, तिथे या तुम्ही कुर्तीज नक्की तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवा. त्यामध्ये पण कॉटनचं एक सेक्शन ठेवा आणि दुसऱ्या प्रकारे जो मी कपडा घातला आहे थोडा सिल्कमध्ये किंवा थोडासा असा शायनी मटेरियलमध्ये तो ठेवा. म्हणजे फॉर्मल लुक असेल किंवा अगदी लग्न समारंभ असेल तिथेही तुम्ही घालू शकता. सो साडी, लेहंगा अशा गोष्टींना थोडासा पर्याय तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या कुर्तीज तुमच्याकडे ठेवा. बघा, तुम्हाला कुठल्याही फंक्शनला जाताना अजिबात टेन्शन येणार नाही. आणि हो, हा व्हिडिओसुद्धा भरपूर मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण माझ्याप्रमाणे अनेकांना या सगळ्या गोष्टींची आवड असते, त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि हो, या व्हिडिओला भरपूर शेअर करा, फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Bye bye.